लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची e-KYC सुरू झाली आहे. e-KYC कशी करायची आणि त्यासाठी कोणकोणती कागदपत्रे हवी आहेत याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये असेल. आमच्या Digital Knowledge च्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन सूचना आणि व्हिडिओ मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. e-KYC करण्यासाठी तुम्हाला दोन आधार कार्डची गरज असेल. एक तुमचे स्वतःचे आणि जर तुम्ही विवाहित असाल तर पतीचे किंवा अविवाहित असाल तर वडिलांचे आधार कार्ड लागेल. स्टेप-बाय-स्टेप ट्युटोरियल. सर्वप्रथम मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर लाडकीबहीण डॉट महाराष्ट्र डॉट जीओ डॉट I एनची link जा. वेबसाईटच्या होमपेजवरील e-KYC बॅनरवर क्लिक करा. एक e-KYC form उघडेल. यामध्ये तुमचा आधार क्रमांक आणि कॅप्चा कोड भरा. आधार प्रमाणीकरणासाठी संमती देऊन सेंड ओ टी पी बटनावर क्लिक करा. तुमचा आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीत आहे की नाही हे तपासले जाईल. जर तुम्ही पात्र असाल तर तुमच्या आधारशी लिंक असलेल्या मोबाईल क्रमांकावर एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी स्क्रीनवर टाकून सबमिट बटनावर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक व कॅप्चा कोड भरावा लागेल. आधार प्रमाणीकरणासाठी संमती देऊन त्यांच्या आधारशी लिंक असलेल्या मोबाईलवर आलेला ओ टी पी टाकून सबमिट करा. यानंतर तुमचा जात प्रवर्ग निवडा आणि दोन घोषणापत्रे डिक्लेरेशन प्रमाणित करा. माझ्या कुटुंबातील कोणताही सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाही. माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेत आहे. चेकबॉक्सवर क्लिक करून सबमिट बटनावर क्लिक करा. तुमची e-KYC पडताळणी यशस्वी झाल्याचा संदेश तुम्हाला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. अधिक माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.
मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि आमच्या Digital Knowledge चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा.